संभाजी ब्रिगेडच्या सभेमध्ये शरद माननीय Sharad Pawar साहेबांच्या उपस्थितीमध्ये
अधिवेशनाच्या दरम्यान अधिवेशनाच्या दरम्यान ज्ञानेश आहेराव ज्ञानेश आहेराव
अधिवेशनामध्ये जे ज्ञानेश अहिरराव यांनी जे श्रीरामाबद्दल आणि स्वामी समर्थाबद्दल जे आक्षेपार्ह विधान केलं त्याबद्दल आम्हा तमाम हिंदू बांधवाच्या भावना दुखावलेल्या आहेत आणि याचा आम्ही जाहीर निषेध करतो.
आक्षेपार्ह विधान.
आणि Sharad Pawar साहेबांनी याच्यावर कसलीही प्रकृती प्रतिक्रिया न दिल्यामुळं आम्ही Sharad Pawar साहेबांचाही आम्ही निषेध करतो, कारण हे लांछनास्पद आहे. कारण हिंदू हिंदू धर्माच्या भावना बोकून दुखवून समाजा समाजामध्ये तेढ निर्माण करण्याचे प्रयत्न यांचा चालू आहे. अराजकता प्रसार <coughs> पसरवण्याचं काम करतायत, तरी या गोष्टीचा मी जाहीर निषेध करतो. शिवसेनेचा एक कार्यकर्ता म्हणून मी या सर्व गोष्टीचा मी जाहीर निषेध करतो.
केलेलं नाही. तुम्ही हिंदू धर्माला तुम्ही एक पायाखाली तोडवण्याचं आज काम करत आहेत. म्हणून आज या ठिकाणी महायुतीच्या वतीनं या या संभाजी ब्रिगेडचा जो अध्यक्ष आहे आणि त्यांचा आम्ही जाहीर निषेध करतो आणि पवार साहेबांचा सुद्धा आम्ही जाहीर निषेध करतो. कारण आज या ठिकाणी जे वक्तव्य झालेलं आहे आम्हाला हे खपण्यासारखं नाही, आम्हाला सहनशक्तीच्या बाहेरचं आहे. आणि या गोष्टीचा त्या ज्ञानेश असतील आणि पवार साहेब असतील, तुम्ही सर्व समाजाची सर्व हिंदुत्वाची तुम्ही माफी मागितली पाहिजे. जर असं नाही झालं आणि हा जो संभाजी ब्रिगेड आहे हा बंद झाला पाहिजे. आमचं हे एकच मागणं आहे. आणि
संभाजी ब्रिगेडच्या सत्तावीसव्या अधिवेशनामध्ये त्यांचे प्रवक्ते श्री ज्ञानेश आहेराव यांनी आपल्या विश्वाचा आराध्यदैवत असलेल्या प्रभू श्रीराम यांच्याबद्दल आणि आपले अक्कलकोट निवासी श्री स्वामी समर्थ महाराज यांच्याबद्दल आक्षेपार्ह विधाने केली. खरं म्हणजे याचा निषेध करावा तितका कमी आहे. या मंचावरती दस्तूरखुद्द Sharad Pawar त्या ठिकाणी उपस्थित होते. शरद पवारांनी या बाबतीमध्ये कुठलीही प्रतिक्रिया दिली नाही, त्यांनी या बाबतीत कुठलंही स्पष्टीकरण दिलं नाही. याचा अर्थच असा आहे की शरद पवारांना हिंदू देवदेव देवतांचा अपमान झालेला मान्य आहे आणि याचा हिंदू धर्म आणि हिंदू समाज याचं उत्तर या ठिकाणी येणाऱ्या निवडणुकीमध्ये शरद पवारांना देईल असा विश्वास या ठिकाणी आहे. आणि त्या ज्ञानेश आहेरावला आपण जास्तीत जास्त कठोर शिक्षा त्या ठिकाणी द्यावी अशी आम्ही सरकारला विनंती करतो.